loksabha निवडणुकीचे निकाल नुकतेच पार पडले. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला अधिक यश मिळालेलं आहे. मात्र राज्यभर सर्वात जास्त चर्चेचा मतदारसंघ होता तो म्हणजे हातकणंगले मतदारसंघ. यामध्ये अनपेक्षित असा निकाल लागलेला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष rajushetty यांचा पराभव झालेला आहे मोठ्या मताधिक्याने. आपल्या सोबत आहेत ते, त्यांच्याशी बोलूयात आपण. शेट्टी साहेब, काय नेमकं हातकणंगले मतदारसंघामध्ये चुकलं? मोठ्या मताधिक्याने तुमचा पराभव झालाय, काय चुकलं आणि कुठं चुकलं?
महाराष्ट्रामध्ये सध्या जे काय राजकीय ध्रुवीकरण झालेलं आहे, म्हणजे विशेषतः ही निवडणूक भारतीय जनता पक्षानं मोदी की गॅरंटी या मुद्द्यावर लढवली आणि मोदींना पदच्युत करणे असं भूमिका विरोधकांची होते. म्हणजे थोडक्यात मोदी पाहिजे आणि मोदी नको, म्हणजे उमेदवार गौण नाहीत, आपल्याला मोदींना पंतप्रधान करायचं आहे म्हणून त्यांच्या पक्षानं किंवा त्यांनी पाठिंबा दिलेल्या उमेदवाराला तुम्ही मत द्या अशी भूमिका एका बाजूला मांडली जाते. आणि या देशातल्या अनेकांच्यावर अन्याय होतो, अल्पसंख्याकांच्यावर अन्याय होतो, दलितांच्यावर अन्याय होतो, त्याचबरोबर या ज्या काही संविधानिक संस्था आहेत त्या मोडीस निघत आहेत, संविधान बदलण्याची चर्चा चालू आहे आणि त्यामुळं मोदींना सत्तेवरून हटवणं गरजेचं आहे अशी भूमिका दुसऱ्या बाजूला मांडली जात होती. आणि या सगळ्या गदारोळामध्ये मी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन उभा उभा होतो आणि मागच्या वेळी मी महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवली म्हणून शेतकऱ्यांना आवडलेलं नव्हतं आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या इच्छेखातर त्यांच्या आग्रहास्तव मी स्वतंत्र निवडणूक लढवण्याची भूमिका घेतलेली होती. पण त्याही वेळी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadanvis या यांनी मला स्वतः फोन करून सांगितलेलं होतं की तुम्ही आमच्या आघाडीमध्ये परत या आणि शिंदे साहेबांची समजूत घालून ही जागा त्यांच्याकडून आम्ही घेतो आणि तुमच्या संघटनेला देतो. अर्थात चिन्ह घ्या असा आग्रह त्यांचा नव्हता, तुम्ही पाटील तुमच्या संघटनेच्या चिन्हावर निवडणूक लढवा पण तुम्ही आमच्या आघाडीतून लढवा असा त्यांचा प्रस्ताव होता, पण तो मी नकार दिला आणि आयत्यावेळी भूमिका बदलणं मला योग्य वाटलं नाही. त्याचबरोबर जवळजवळ सात ते आठ महिन्यापासून महाविकास आघाडीचे नेते, इंडियाचे नेते सातत्यानं सांगत होते की हातकणंगले ही जागा आम्ही स्वाभिमानीसाठी सोडणार आहोत. त्या पद्धतीनं सातत्यानं बातम्या येत होत्या.
वृत्तांकन होत होती. अशा परिस्थितीमध्ये ही जागा महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे या गटाकडे होती आणि त्यांनी विशेषतः शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांची इच्छा होती की या ही जागा मी लढवावी आणि शिवसेनेनं मला पाठिंबा द्यावा. त्यांची एकच इच्छा होती, उमेदवार म्हणून मी किमान त्यांना जाऊन भेटलं पाहिजे. आणि म्हणून सगळ्या साऱ्या शिवसैनिकांचंही तसंच म्हणणं होतं. या सगळ्यांच्या आग्रहाखातर मी उद्धवजींना जाऊन भेटलो, सविस्तर चर्चा झाली. मी त्यांना सांगितलं की आता उशीर झालेला आहे, महाविकास आघाडीचं फॉर्मेशन सगळं झालेलं आहे आणि त्यामुळे आता मी आघाडीत काही येणार नाही, परंतु भारतीय जनता पक्षाच्या आणि त्यांच्या मित्रपक्षाच्या विरोधातलं जे मत आहे ती मतविभागणी टाळण्यासाठी म्हणून तुमच्याकडेही उमेदवार नाही, तुम्ही त्या ठिकाणी जर मला पाठिंबा दिला तर निश्चितच फायदा होऊ शकतो. त्याने विधानसभेचा विषय काढला. loksabha झाल्यानंतर तुम्ही काही congress राष्ट्रवादीबरोबर विधानसभेच्या जागा संदर्भात चर्चा केलेली नाही, त्या पद्धतीनं विधानसभेचा सुद्धा गुंता आपण निश्चितच सोडवू. ते त्यांना पटलं आणि त्यावेळी असं ठरलं की ही जागा जवळजवळ शिवसेनेच्याच, अजून जागा वाटप पूर्ण झालं नव्हतं, जवळजवळ शिवसेनेच्याच वाट्याला येईल आणि आम्ही तुम्हाला पाठिंबा जाहीर करू. त्यांनी असंही सांगितलं की congress आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या बरोबर तुम्ही बोलून घ्या, म्हणजे त्यांचाही पाठिंबा घ्यायला सोपा पडेल.
मग तुम्ही बोलला होता का?
आणि अशा पद्धतीनं आमची सविस्तर चर्चा झाली आणि मग मी बरोबर मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी सयाजी हॉटेलमध्ये जाऊन त्यांची भेट घेतली, सविस्तर चर्चा झाली. त्याच्यानंतर त्यांनी दूरध्वनीवरून जयंत पाटलांच्यावर चर्चा केली आणि मग या दोघांनी आपसामध्ये चर्चा करून मला पाठिंबा देत असताना माझ्याकडून काही त्यांच्या अपेक्षा होत्या, मग त्या संदर्भातला एक ड्राफ्ट तयार झाला आणि तो ड्राफ्ट कच्चा ड्राफ्ट तयार करून व्हॉट्सअपवरून जयंत पाटलांच्याकडे पाठवला. त्यांनी सांगितलं की पवार साहेबांच्यावर चर्चा करतो, म्हणजे congress ला तत्वता मान्यच होतं, मग असं सांगितलं. आणि त्याच्यानंतर एक दोन दिवसामध्ये अचानकच शिवसेनेनं आपली उमेदवारी जाहीर केली. उमेदवारी जाहीर करण्यापूर्वी संजय राऊतांचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही जागा सोडलेली आहे, फक्त अट एकच की तुम्ही मशाल या चिन्हावर लढलं पाहिजे. आता मशाल हे चिन्ह निवड
पहिल्या भेटीमध्ये मशालचा काय विशेष नव्हता.
नव्हता नव्हता उद्धव ठाकरेंच्या बरोबर ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळी मशाल मशालचं त्यांनी विचारून बघितलं, पण मी त्यांना सांगितलं की माझी सगळी हयात शेतकरी चळवळीमध्ये गेलेली आहे, मी कुठल्याही पक्षामध्ये गेलेलो नाही आणि जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही. अगदी भारतीय जनता पक्षानं सुद्धा मला ऑफर दिलेली होती, पण ते त्यांनी मशाल त्यांच्या कमळ चिन्हावर लढा असं कधीच म्हटलेलं नव्हतं. आणि तेव्हा <clears throat> चिन्हाचा, कारण चळवळीशी प्रतारणा होईल, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं, कारण चिन्ह घेणं याचा अर्थ पक्षात प्रवेश करणं. मग एकदा एखाद्या पक्षात प्रवेश केल्यानंतर तुम्हाला स्वतंत्रपणानं शेतकरी चळवळ चालवणं मुश्किल होतं आणि त्यामुळे मी चिन्ह घ्यायला नकार दिला. त्यात इगोचा प्रश्न नाही आहे, बाकीचा काही प्रश्न नाही आहे, पण मला शेतकरी चळवळ, मला मुळात निवडणूक कशासाठी लढवायची होती? शेतकरी चळवळ मजबूत करण्यासाठी. आणि मग त्या चळवळीचाच फायदा होणार नसेल तर मी खासदार होऊन काय फायदा होणार होता?
नाही, ते तुम्ही वारंवार सांगितलेलं आहे. खरं तर तो ड्राफ्ट नंतर हे सगळं घडलेलं आहे. त्या ड्राफ्ट मधल्या काही गोष्टी जयंत पाटलांना पटल्या नाहीत की शरद पवारांना पटल्या नाहीत, त्यानंतर हे सगळं घडलं.
नाही, जयंत पाटलांच्या सूचनेवरून एक दोन बदल सुद्धा केलेले होते, काय फार नव्हता, पाच सहा ओळीचाच ड्राफ्ट होता. त्यांच्या सूचनेवरून आणि एक दोन बदल त्याच्यामध्ये केलेले होते फोनवरून, आणि तो बाकींच्या ते दाखवणार होते. शिवाय ही कुणकुण मला लागली, जेव्हा संजय राऊतांचा मला फोन आला आणि मशाल चिन्हाबद्दल त्यांनी विचारणा केली, त्याच्यानंतर मी तातडीनं शरद पवार साहेबांना फोन लावला आणि त्यांना सांगितलं, साहेब तुम्ही मला ओळखताय, गेली अनेक वर्षे मी शेतकरी चळवळीमध्ये काम करतोय आणि आजपर्यंत मी कुठल्या पक्षामध्ये जाऊन निवडणूक लढवलेली नाही आणि अशा वेळी मला चिन्ह घ्या म्हणणं हे चुकीचं आहे. एक प्रकारे हा शेतकरी चळवळीचा अपमान आहे. तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही याचा विचार करायला पाहिजे. त्यावेळी पवार साहेब सुद्धा म्हणले की हे चुकीचं आहे, मी तरी कधीच असा आग्रह धरला नसता, असंही पवार साहेब मला म्हणाले.
ड्राफ्टमध्ये चिन्हाचा उल्लेख होता
नव्हता नव्हता ड्राफ्टमध्ये चिन्हाचा कसलाही उल्लेख नव्हता. आणि मी उद्धवजींच्या बरोबर बोलतो असं त्यांनी सांगितलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी परत त्यांनी मला फोन केला की ते चिन्हावर ठाम आहेत. मग मी तो विषय सोडून दिला.
म्हणजे शिवसेनेनं नेमकं या सगळ्या गोष्टीला विरोध केला की राष्ट्रवादीने केला असं तुम्हाला वाटतं?
ते आता या गोष्टीवर ते शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे नेतेच प्रकाश टाकू शकतील असं मला वाटतं. कारण पवार साहेबांनी मला स्पष्ट सांगितलं की मी उद्धवजींच्या बरोबर बोललो, पण ते त्यांच्या मताशी ठाम आहे. तेवढा फक्त निरोप द्यायचं काम मला पवार साहेबांनी केलं.
खरं तर दोन हजार एकोणीसला सुद्धा तिरंगी लढत झाल्यामुळे तुमचा पराभव झाला, यंदाही तिरंगी लढत झाल्यामुळे तुमचा पराभव झाला. मात्र शेतकऱ्यांचा आवाज कुठंतरी वर गेला पाहिजे, लोकसभेत गेला पाहिजे किंवा विधानसभेत गेला पाहिजे, अशा पद्धतीची चर्चा आहे. तुम्ही एक भावनिक पोस्ट लिहिला होता, त्या भावनिक पोस्टला सुद्धा कार्यकर्त्यांनी तशीच उत्तरं दिलेली आहेत.
आगामी विधानसभा निवडणुकी लढवण्यासंदर्भात काय आता सध्या चर्चा सुरू आहे?
आता सध्या आमचा एक गं-, अगदी गंभीरपणे आम्ही विचार करतोय की राजकारण हे राजकारणासाठी आवश्यक असेल त्या पद्धतीनेच करले केलं पाहिजे आणि चळवळ मात्र चळवळ ताकदीनं केली पाहिजे. चळवळीशी प्रतारणा करायची नाही, पण राजकारण करत असताना, कारण शेवटी तुमचा विचार, आम्ही काही म्हटलं तुमच्याकडे सोन्यासारखे विचार आहेत, पण ते रस्त्यावर मांडण्यापेक्षा ते योग्य ठिकाणी सभागृहात गेले पाहिजेत आणि ते क-, जाण्यासाठी काही गोष्टी तुम्हाला आता, अ, करावं लागेल, कारण, अ, काळ बदललेला आहे. पूर्वी जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के शेतकरी होते, आता जवळपास पंचेचाळीस टक्के नागरी वस्ती आहेत, बिगर शेतकरी आहे. त्यामुळं ह्या सगळ्या प्र-, ही प्रक्रिया तुम्हाला टाळता येणार नाही, अ, यातून बाजूलाही जाता येणार नाही. त्यामुळं राजकारणासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी कराव्यात, परंतु चळवळीशी प्रतारणा न करता कराव्यात. अशा संदर्भातला काही निर्णय घेता येईल का यावर आम्ही गांभीर्यानं आता विचार करतोय.
विधानसभा लढवण्यासंदर्भात काय?
अजून आमचा काही निर्णय झालेला नाही, लवकरच आम्ही बसू. अ, उद्या, अ, रविवारी आम्ही मी राज्य कार्यकारिणी बैठक ऑनलाईन घेतलेली आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्रभरातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सूचना, अ, विचारात घेऊ आणि मग आम्ही आमचा निर्णय जाहीर करू. परंतु आम्ही मैदानातून पळणारे माणसं नाही, लढणारे माणसं आहोत, शेवटच्या क्षणापर्यंत लढणारे माणसं आहोत. फक्त आमची लढाई कुणाच्या तरी फायद्याची होता कामा नये, पण आमच्याकडे उपद्रव मूल्य सुद्धा तितकंच आहे. त्या उपद्रव मूल्याचा चळवळीसाठी कसा उपयोग करता येईल याचा आम्ही विचार करतोय.
खरं तर तुम्ही पाहिलं की आम्ही पळणारे नाही तर लढणारे नेतृत्व आहोत. त्याच पद्धतीने राजकारण करत असताना चळवळीशी प्रतारणा न करता राजकारण केलं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका loksabha निवडणूक निकालानंतर शेट्टी साहेबांची झालेली आहे. जावेद तांबोळी, mahasatta, Kolhapur.
अशाच ताज्या अपडेटसाठी mahasatta न्यूजला सबस्क्राईब करा.